नाशिक तालुक्यातील घोलपाचे पिंपळद या गावामध्ये सध्या वास्तव्यास असलेले त्याग आणि वैराग्यमूर्ती ब्रह्मनिष्ठ निष्काम कर्मयोगी हरिभक्तपरायण शिवराम महाराज आंबोजी म्हस्कर बाबांच्या माध्यमातून मारुती मंदिराची पुनर्स्थापना होत असून गुरुवर्य बाबांच्या माध्यमातून या गावातील सुमारे 200हून जास्त गावकऱ्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचे मंदिर उभारले जात आहे. या गावामध्ये गुरुवर्य बाबांच्या आशीर्वादाने संत साहित्य भावनाचे देखील उभारणी करण्यात आली असून गुरुवर्य बाबांच्या माध्यमातून या गावामध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक सण उत्सव पार पडतात. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा सप्ताह असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. कशा पद्धतीने गावकऱ्यांनी गुरुवर्य बाबांचा आदेश शिरसावत मानून मंदिराची उभारणी केली आहे, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
आमच्या गावातील सुवर्ण दिवस उगवला म्हटलं म्हणायला काही वावगं नाही आहे, कारण आमच्या गावात जो ज्या दिवशी हे असे निस्पृह निरपेक्ष भावनेचे महात्मे जन्माला आले असं म्हणायला काही वावगं नाही आहे, कारण आमच्या पिंपळाचंच भाग्य या बाबतीत म्हणायला काही वावगं नाही आहे. कारण विषय असं, याच्या अगोदर भरपूर पिढ्यानपिढ्या या पिंपळद गावचं हे गेलेले, परंतु काही निमित्ताने काही योगायोगाने असे महात्मे जन्माला आले, तर त्या निमित्ताने किंवा त्या योगाने आमच्या गावाची सर्वांगीण विकास म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आपल्या साध्या कुटुंबामध्ये एक विचार राहत नाही आहे, पण हा पूर्ण पिंपळद गाव कमीत कमी 5 ते 6 हजार लोकवस्तीचं गाव पूर्ण बाबांच्या शब्दाच्या आधी हे इतकं घडलं. बाबांचा आणि माझा एक दिवस सहज आम्ही दोघंच बसलेलो असताना ओरंड्यावरती का अशोक आपल्याला कमीत कमी 1-1 लाख रुपये देणारे असे 100 लोक मिळायला पाहिजे. बाबा म्हटलं तुमच्यासारख्या सिद्धपुरुषांचा शब्द आहे हा कोणीही डावलू शकत नाही आहे. आणि त्या योगाने 100च्या अपेक्षेत बाबांचा शब्द आणखी डबल झाला, म्हणजे 200पर्यंत पोहोचलेले. या बाबा हे सिद्ध अवस्थेला पोहोचलेले महात्मे हे कुणीही नाकारू शकत नाही. ज्यांना ज्यांना अंतःकरणातून अनुभव आलेला आहे असे लोक बाबांना खूप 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 चिकटलेले आहेत. आणि ज्यांना बाबांचं महत्त्व कळत नाही आहे की ज्यांना बाबा काहीतरी सामान्य व्यक्ती संबोधतात असे व्यक्ती आणखी बाबापासून दूर राहणार आहेत. यात हा सगळा ज्याच्या भाग्याचा प्रश्न आहे, पूर्व पुण्याचा प्रश्न आहे. आणि सदोदित बाबांना असं इथून पुढेही हे आमच्या गावासाठी, परिसरासाठी, लोकांसाठी यांचं उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य त्यांना लाभावं असे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्व पब्लिकच्या वतीने त्यांना खूप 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 शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रामकृष्ण हरी.
थोडा अवघड.
बाबांना इथे येऊन जवळजवळ 48 वर्ष पूर्ण होऊन आता 49 वर्ष लागले. त्यानंतर बाबांनी इथं भव्य तव्य सर्व गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, कोणालाही त्यांनी अनुमान केलेले नाही. सर्वांना एकमुठीत धरून एवढे मोठमोठाले कार्यक्रम केले. शहापूरचे काही गाव आहेत, जीर्णोद्धार केले, मंदिरांचे कार्यक्रम केले, माळकरी केले. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा तसाच केला. सर्व गावोगाव मंदिरं केलेत, सर्व गावोगाव ज्ञानयज्ञ पाजला. त्यानंतर बाबांनी 61 वर्ष माऊलीच्या सोहळ्यात पायवारी केली. त्यानंतर 50 वर्ष माला उपवास होता, अन्न हे खाल्लं नाही बाबांनी. त्यानंतर 51 वर्षे साली उपवास वाढला. त्यानंतर बाबांनी असे कार्य करत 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 आजपर्यंत असं जीवन घातलं. त्यांना आजार आहे भरपूर आहे, तरी ते आजाराकडे न लक्ष देता सर्व जगाचे कार्य करतात. त्याबद्दल आपण आभारी आहोत.
हरिभक्त परायण शिवराम महाराज म्हस्कर यांच्या आशीर्वादाने आज आपण पिंपळद गावी आला आहात. आणि महाराजांबद्दल सांगायचं ठरलं तर आमच्याकडे जो 2022ला रामनवमीचा कार्यक्रम झाला, तर रामनवमीचा कार्यक्रम असा होता की 8 दिवस चालू होता. दररोज 10,000 लोक दररोज जेवण करायचे. मोठा काल्याचा कार्यक्रम झाला 15 ते 20 हजार लोकांमध्ये. बाबांच्या संकल्पनेतून तो कार्यक्रम एकदम मोठा झाला. त्या कार्यक्रमात बाबांना इतका उत्साह निर्माण झाला का त्या उत्साहामध्ये बाबा आम्हाला गावकऱ्यांना बोलले की आपल्या गावात एवढा मोठा कार्यक्रम होऊ शकतो तर आपल्या गावात मारुती मंदिर होणे गरजेचं आहे. ज्यावेळेस बाबा आले 48 वर्षापूर्वी गावामध्ये, त्यावेळेस मंदिराची पार पडझड झालेली होती. त्या मंदिरामध्ये पाणी गळत होतं. त्यावेळेस बाबांनी आल्यावर मंदिर दुरुस्त केलं, वर त्या पाटई बनवली, त्या पाटाईवरती शाळा भरवली. तर आमच्या गावाचे मुलं बरेचसे तिकडे शिकलेले आहेत. त्या संकल्पनेमध्ये बाबा बोलले मंदिराचं काम व्हायला पाहिजे. अजून बाबांचा त्यावेळेस उपवास चालू होता, 50 वर्ष झाले होते बाबांना उपवासाची. तर त्या उपवासाच्या निमित्ताने आम्ही त्र्यंबकेश्वरला एक दिवसाचा कार्यक्रम केला सप्ताहाचा. तिथे 15-20 हजार लोक जेवण केले. तिथून आम्ही आळंदीला गेलो. आळंदीला तिथं 15 ते 20 हजार लोक जेवण केलं. असे आम्ही सर्व ग्रामस्थ त्या गावाला जाऊन तिथं आळंदीला जाऊन तीर्थक्षेत्री त्यांचा उपवास सोडला. पुरीकर महाराज हातचे लाडू भरवला गेला. त्यांचा उपवास सोडून मग पुढे आमच्या इथे येऊन आम्ही मंदिराला पाया खोदणी सुरुवात केली. पण पाया खोदणी सुरुवात करताना बाबांनी अशी संकल्पना केली की आता आपल्याला मंदिराला तर खर्च आहे म्हणे, मोठा आहे म्हणे, पण आपण काम चालू करू म्हणे.
तर मंदिराचं त्याच्यावरती पत्रे टाकायचे ठरले, पण ते इस्टिमेट 10 लाखांचं होत होतं. बाबा म्हणजे 10 लाख रुपये जर एवढे खर्च करायचे, जर आपण ग्रामस्थांनी जर 1-1 लाख रुपये दिले, आम्ही 15-20 लोक जमलो, 1-1 लाख रुपये दिले तर आपण स्लॅब टाकू शकतो. 10 लाख रुपये हे वाचले आपले आणि आता जे दुरुस्तीचे 10 लाख रुपये, असं 25 लाखामध्ये आपलं काम होऊन जाईल. पण हे दुरुस्त केल्यापेक्षा म्हणून आपण स्लॅबच टाकू सगळे सगळे स्लॅब टाकले होतं म्हणून. पण बाबा बोलले की आम्हाला प्रत्येकी 1 लाख रुपये मिळायला पाहिजे, गावातून एक एकाने वर्गणी दिलेली पाहिजे. तर 100 लोक तरी कमीत कमी तयार व्हायला पाहिजे. 100 लोकांतून 1 कोटी रुपये तयार झाले तर आपलं मंदिर तयार होऊ शकतं म्हणे, अशी संकल्पना केली. पण आम्ही ग्रामस्थ, आमचं गाव शेतकरी असल्यामुळं त्या गावातून एवढं 1 लाख रुपये देणं शक्य नव्हतं. पण आम्ही एक 10 ते 15 लोकांनी विचार केला, कमीत कमी आपण 25 लोक तरी 25 लाख रुपये देऊ म्हणे, असा आम्ही थोडासा विचार केला की आपण 25 लाख लोकांना दिले पाहिजे, बाकी करून की आपण 50,000 रुपये देऊ. पण बाबांचा आशीर्वाद इतका मोठा आहे का ज्याची परिस्थिती नाही, जो नोकरी करतो, जो 10,000 रुपये महिन्याला कमवतो, जो शेतकरी आहे, त्यांनी सुद्धा अशी परिस्थिती झाली की 100 लोक टार्गेट करण्याचं सगळ्यांनी हेतू धरला. पण 100 लोकांचं टार्गेट होता होता बाबांची इतका मोठा आम्हाला आशीर्वाद भेटला की त्या बाबांच्या नुसत्या बोलण्याला आम्हाला सगळ्या गावाला आमची मानसिकता झाली आणि प्रत्येकाने कष्ट करून, कष्टातून नोकरी करून 5-5, 10-10 हजार रुपये जमा करून 1 लाख पूर्ण करून आज 200 लोकांनी संकल्प पूर्ण केलेला आहे. आज 200 लोकांच्या संकल्पनेमधून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. अजून पण काम पूर्ण चालू आहे, अजूनही लोक वर्गणी देण्यात उत्सुकता फार आहे. असे या हरिभक्त परायण शिवराम बाबा म्हस्कर यांच्या आशीर्वादाने आमच्या गावाचं कार्य चालू आहे आणि असे आमच्या गावाचा बदल घडलेला आहे. आणि आमचे जे ग्रामस्थ आहे एकजुटीने आणि एक फक्त बाबा बाबा जे सांगतील त्याच्या पुढे कोण जायचं नाही. बाबांनी सांगितलं ती पूर्व दिशा आहे आमच्या गावची आणि आमचं भाग्य उजळलं आहे अशा महाराजांमुळं. आणि आपण जे आज उत्तर महाराष्ट्र न्यूजतर्फे जे आपण आलेले आहेत, हे जे गावोगावी जाऊन तुम्ही जी माहिती मिळवता आणि जी महाराष्ट्रभर जी कोण्या कार्यक्रमात पोहोचवता, तुमचंही फार योगदान आहे. त्याचबद्दल तुम्हाला पण आमच्या गावाच्या वतीने आजावशी आश्रम शिवराम बाबा म्हस्कर यांच्या आशीर्वादाने यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.